चला नमस्कार, लाडक्या बहिणीवर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. लाडकी बहीण योजना जानेवारीचा हप्ता या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कोणत्या महिला भगिनी आहेत त्यांना तीन हजार, चार हजार पाचशे, पंधराशे हे सविस्तर पैसे मिळणार आहेत. कधीपर्यंत मिळणार आहेत आणि कोणत्या महिलांना मिळणार आहेत लक्षात ठेवा. सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे येणार आहेत, येणार नाहीत. कोणाला पैसे येणार आहेत, कोणाला नंतर येणार आहेत, ही सगळी या माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. लाडकी बहीण योजना जानेवारीचा हप्ता आणि महत्त्वाची अपडेट, पैसे कधी येणार आहे आणि कोणाला मिळणार ही सगळी माहिती मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओला नवीन आहेत, अजून तुम्ही चॅनल आहे सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन प्रेस करा. आणि त्याचबरोबर ज्या महिला भगिनी आहेत ज्यांना अजूनही हप्ता आला नसेल, पात्र आहेत अपात्र आहे, ए केवायसीच्या संदर्भात त्यांचे काही प्रश्न असतील तर ह्या व्हिडिओला सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा आणि एकदा चॅनलला लाईक करून द्या. ठीक आहे, चला बघा महत्त्वाची बातमी. जानेवारी फेब्रुवारी हप्त्याबद्दल संभ्रम तुमचे दूर झालेले आहेत, दूर होणार आहेत. ही संपूर्ण माहिती पाहिल्याच्या नंतर सगळे डिजिटल स्वरूपात तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये बघा. इथं जानेवारी दाखवलंय, फुली मारली, खाली फेब्रुवारी दाखवलंय, त्याला टिक मार्क केलेली आहे. आता नेमकं काय आहे तर फेब्रुवारी उजडला आहे पण जानेवारीचे पैसे अजून दिले नाहीत. मग पैसे कधी देणार आहेत, काय नेमकं आहे, तुमच्या खात्यात पैशाचं वितरण कधीपर्यंत होणार आहे लक्षात ठेवा. फेब्रुवारी महिन्याचा दुसरा आठवडा सुरू झाला आहे, म्हणजे आज बारा तारीख आहे. अद्याप जानेवारीचे पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले नाहीत. आणि जो काय जी आर आहे तो जी आर असं सांगतो की प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेच्या आतमध्ये या हप्त्याचं वितरण करणं गरजेचं आहे, परंतु झालेलं नाही. मागच्या वेळी डिसेंबरचा हप्ता देखील उशीर आला होता. मग आता हा जानेवारीचा हप्ता कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार बघा. जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता एकत्र येणार आहे का? मग वरती तुम्हाला जानेवारी महिना दिलाय, खाली फेब्रुवारी महिना दिलाय आणि इकडं प्रश्नचिन्ह दिलंय. मग जानेवारी फेब्रुवारी दोन्ही मिळून तुम्हाला तीन हजार येतील का? आणि ज्यांना नोव्हेंबर डिसेंबर नाही मिळाला यांना नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी असे मिळून टोटल त्यांचे तीन आणि तीन सहा हजार त्यांच्या खात्यात येतील का? तर बघा सध्या चर्चा सुरू आहे की दोन्ही हप्ते एकत्र जमा होऊ शकतात. जिल्हा परिषद निवडणुकीच्या आधी पैसे जमा होण्याची शक्यता होती, वाटलं होतं की सरकार जमा करेल, परंतु ते झालं नाही आणि त्यामुळे हे पैसे आता लांबणीवर पडलेले आहेत. महिलांना अजूनही पैसे नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची ही बातमी लक्षात ठेवा, सावध राहा. काय, हे पैसे सर्वांना मिळणार नाही, फक्त काही विशिष्ट महिलांनाच यांचा लाभ मिळणार आहे. मग यामध्ये कोणकोणत्या महिला आहेत हे शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलला नवीन आहेत, सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, हा व्हिडिओ बघता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक आहे, तो सुद्धा जॉईन करून घ्या. बघा सरकारने निकष कडक केले आहेत. जर तुमची माहिती अपूर्ण असेल तर हप्ता जमा होणार नाही. काय, तुमची माहिती अपूर्ण असेल तर. इकडे बघा आता पात्रता, कोणाला पैसे नक्की मिळणार आहेत. नंबर एक, एलिजिबिलिटी कार्ड, ज्या महिलांनी ई केवायसी पूर्ण केलेली आहे, त्यानंतर जे नियमाच्या निकषात बसतात, केवायसी पूर्ण असणे अनिवार्य आहे. परंतु कुठली केवायसी की ज्यांनी कुठल्याही तांत्रिक अडचणीमध्ये किंवा कुठल्याही तांत्रिक अडचणीमध्ये येस नो, जिथं नो पाहिजे तिथं नो केलेला आहे, अशा सगळ्यांना पैसे येणार आहेत. मग ज्यांनी नो नव्हतं केलं त्यांना परत आता एडिट करायला संधी आहे, त्यांना सुद्धा पैसे येणार. पण कधी येणार आहे तर बघा आता अपात्रता कोणाला पैसे मिळणार नाहीत याच्यामध्ये लक्षात ठेवा. नंबर एक, ज्यांच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आहे, इकडे दाखवलंय. ज्यांच्या घरात कार आहे म्हणजे फोर व्हीलर आहे, आणि ज्यांनी अद्याप ई केवायसी पूर्ण केलेली नाही, इकडे बघा ई केवायसी फुली दाखवलेलं आहे, अशांना पैसे मिळणार नाही. मग पैसे का थांबले, मुख्य त्याचं कारण काय? ई केवायसीचा एरर. पैसे का थांबले? ई केवायसी करताय तुम्हाला एरर येतोय का? कोणाला एरर येत असेल तर कमेंट करा. लक्षात ठेवा, अनेक महिलांनी ई केवायसी मध्ये चुका केलेल्या आहेत. या चुकामुळे शासनाकडून लाभ मिळणं आता थांबलेलं आहे, त्या महिलांना लाभ मिळत नाही. मग त्या महिलांनी काय करायचं लक्षात ठेवा, काळजी करू नका, चुका सुधारण्याची संधी सरकारने तुम्हाला दिलेली आहे. शासनाने चुका सुधारण्यासाठी खास संधी दिली आहे. तुम्ही तुमची माहिती त्या ठिकाणी काय करायची, तुम्हाला अपडेट करायची. अपडेट झाले त्यानंतर तुम्हाला जानेवारीचा हप्ता किंवा राहिलेले मागचे बॅकलॉग हप्ते सुद्धा तुमच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. दुरुस्तीनंतर पुढे काय होणार आहे तर तीन पद्धती आहे. तीन पद्धतीच्या नंतर दुरुस्तीनंतर तुमच्या खात्यात पैशाचं वितरण. नंबर एक, एक चूक दुरुस्ती, तुम्ही माहिती अपडेट करायची तुमची केवायसीच्या माध्यमातून. दोन नंबरचं, त्यानंतर महिला आणि बालविकास विभागाकडून त्याची तपासणी केली जाणार आहे. इकडे बघा अप्रुव्हल दाखवायले. आणि त्याच्यानंतर तिसरं महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला लाभ जो आहे तो लाभ तुमच्या खात्यात येणार आहे. इतर महिलांप्रमाणेच तुम्हाला सुद्धा लाभ मिळणं सुरू होणार आहे. या तीन वेगवेगळ्या पद्धती तुम्ही ई केवायसी केली करायची तुम्हाला ई केवायसी अपडेट, त्यानंतर मग महिला बालविकास ते चेक करणार आहे आणि मग ते अप्रुव्हल करणार आहे. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पैसे जमा होणार. अशा तीन पद्धतीने त्या ठिकाणी काय होणार, तुमचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. आता लक्षात ठेवा, शेवटची तारीख जवळ आलेली आहे. किती तारीख आहे तर एकतीस मार्च ही तुमची शेवटची तारीख. कशासाठी आहे तर यासाठी मुदत तुमची एकतीस मार्च पर्यंत दिली ई केवायसी करायसाठी. तुम्हाला दुरुस्ती करता येणार, लक्षात ठेवा एकतीस मार्चच्या नंतर पुन्हा तुम्हाला तारीख वाढणार नाही, दुरुस्ती करता येणार नाही आणि पुन्हा पैसे जमा होणार नाही. त्याच्यामुळे अजून तुम्हाला पैसे आले नसतील, ई केवायसी केली नसेल तर करून घ्या. ज्यांना नोव्हेंबरचा हप्ता आलाय, डिसेंबर आलाय, काळजी करायची गरज नाही, त्यांना ई केवायसी करायची आवश्यकता नाही. त्वरित कार्यवाही करायची आहे. तुम्हाला आता काय करायचं लक्षात ठेवायचं, तुमची ई केवायसी स्थिती तुम्हाला चेक करायची.
तुमचं ई के वाय सीचं अपडेट चेक करायचं आहे, म्हणजे तुमची माहिती बरोबर आहे का ते तपासायचे. काही चूक असल्यास तुम्हाला एकतीस मार्चच्या आतमध्ये ती दुरुस्त करायची आहे. वेळेत दुरुस्ती न केल्यास तुम्हाला लाभ मिळणार नाही आणि पात्र असाल तर हप्त्याची वाट पहा, प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला लाभ मिळणार आहे. ही माहिती आपल्या इतर बहिणीसोबत सुद्धा शेअर करा. सगळ्या लाडक्या बहिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करून द्या, कारण याच्यामध्ये तुम्हाला सगळी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. हप्ता कधी जमा होणार आहे तर लवकरच हप्त्यासंदर्भात सुद्धा माहिती येईल. ठीक आहे, तर हे संपूर्ण तुमचा जानेवारीचा हप्ता असेल तर काहीचं म्हणणं आहे जानेवारी फेब्रुवारी दोन्ही सोबत येणार आहे ते तीन हजार. ज्या महिला आता ई के वाय सी करतायत, दुरुस्त करतायत, तीन टप्प्यामध्ये त्यांची, या तीन टप्पे आहेत लक्षात ठेवा. या तीन टप्पे झाल्यानंतर ई के वाय सी अपडेट करा, दुरुस्त करा, महिला बालक खातं त्याला अप्रूव्हल करील आणि मग तुम्हाला पैसे येतील. मग राहिलेले मागचे सुद्धा तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे. ओके, चलो थांबतोय. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा होता, सगळ्या लाडक्या बहिणीला शेअर करून द्या. चॅनल नवीन आहेत सबस्क्राईब करा. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, हा व्हिडिओ बघताय त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तर ती सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, थांबतो. हां, त्यासोबत जो काय तुम्हाला हेल्पलाईन नंबर दिला आहे एकशे एक्क्याऐंशी, तर तिथं सुद्धा तुम्ही कॉल करा एकशे एक्क्याऐंशीला, काय रिप्लाय येतो ते पण चेक करा आणि मग ई के वाय सी करा. सरकार लवकरच तुम्हाला जसं यांना आता ज्यांनी येस केलं होतं त्यांना दुरुस्तीची संधी दिलेली आहे, त्याच प्रकारे तुम्हाला सुद्धा ज्या महिला भगिनी अपात्र आहेत ई के वाय सी करायला जातात आणि ई के वाय सी केल्याच्या नंतर त्यांना अशा प्रकारे एररचा मेसेज येतोय, तर त्या महिलांसाठी सुद्धा ई के वाय सीचं पूर्णपणे ई के वाय सी जी काय वेबसाईट ती पहिल्यापासून जसं तुम्ही करत होता त्या प्रकारे ती खुली होणार आहे. लवकरच या प्रकारे सुद्धा अपडेट येईल, ती अपडेट आपल्या चॅनलला सगळ्यात अगोदर मिळेल, काळजी करू नका. ठीक आहे, थांबतो.